राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
ST bus चालवताना मोबाईलवर बोलणे काही ड्रायव्हरांचे नित्याचे झालेले आहे, पण त्यामुळे प्रवाशांच्या जीवाला मोठा धोका निर्माण होऊ शकतो या गोष्टीचा बहुतेक त्यांना विसर पडलेला दिसतोय. अशीच काहीशी घटना नंदुरबार पुणे या गाडी नंबर MH 15 JW 2483 बाबत घडलेली दिसते. दिनांक 29 ऑगस्ट रोजी दुपारच्या वेळेस राहुरी परिसरातून गाडी येत असताना सदर ST बसचा ड्रायव्हर बराच वेळ फोनवर बोलताना प्रवाशांनी पाहिले. त्याला त्याबद्दल सांगितलेही, तरीही ड्रायव्हर गाडी चालवत मोबाईलवर बोलतच राहिला. गाडीच्या आतील आरशा ड्रायव्हर नंतर मोबाईल हाताळताना स्पीकर ऑन करून बोलताना दिसतो आहे. सदर घटना ही एवढी एकच घडलेली नाही, तर असे अनेक प्रसंग वारंवार घडताना दिसत. यामुळे प्रवाशांचा जीव टांगणीला लागतो. काही ठिकाणी तर अपघात घडलेल्या घटना आपण पाहतो. संबंधित ST महामंडळ प्रशासनाला प्रवाशांची एकच विनंती आहे, प्रवाशांच्या जीवाशी खेळू नका, अन्यथा प्रवाशांच्या उद्रेकाला सामोरं जावं लागेल. सदर घटनेने मात्र प्रवासी संतप्त झाल्याचं नागरिकांनी म्हटलं आहे.